हे खारे शंकरपाळे बघून मला कशाची आठवण झाली माहिती आहे? लहानपणी मिळणाऱ्या जिरा बिस्किटांची. त्या पत्र्याच्या डब्यात असे बिस्किट्स मिळायचे ना, तसे. इतके खुसखुशीत होतात ना हे शंकरपाळे आणि तेलकट पण होत नाहीत बरं. मी बऱ्याच दिवसांपासून ही रेसिपी ट्राय करत होते. बरीच प्रमाणं ट्राय करून बघितली आणि 2 ते 3 वेळाच्या प्रयत्नानंतर पाहिजे तशी रेसिपी मिळाली. असं प्रमाण ज्यामुळं खारे शंकरपाळे अगदी खुसखुशीत होतील, आपली बिस्किटं असतात ना तसेच, आणि अजिबात तेलकट पण होणार नाही. बऱ्याच वेळा प्रमाण ट्राय केलं आहे, त्यामुळे सांगितलेल्या टिप्स, ही रेसिपी आणि हे प्रमाण बिनधास्त डोळे झाकून वापरा. त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा. रेसिपी अगदी सोपी हो. चला करूया खुसखुशीत खारे शंकरपाळे.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त अशी कुर्रुम कुर्रुम खारी शंकरपाळी कशी करायची ते बघणार आहोत. दिवाळीचे पदार्थ करताना पहिल्यांदा गोडाचे पदार्थ होतात, मग चकली, शेव, चिवडा होतो आणि मग नंबर लागतो खारी शंकरपाळीचा किंवा तिखट शंकरपाळीचा. करायला अगदी सोपी आहे आणि इथं मी तुम्हाला वजनी प्रमाणही सांगणार आहे, वाटीचं प्रमाण पण सांगणार आहे. जे तुम्हाला सोयीचं वाटतं ते तुम्ही वापरू शकता. त्यामुळं पटकन व्हिडिओला लाईक करा. अगदी मस्त साध्या सोप्या टिप्ससहित सोप्यात सोपी खारी शंकरपाळी कशी करायची ते बघूयात. तर यासाठी साहित्य काय घेतलंय ते आधी सांगते. वजनी प्रमाण सांगतेय. अर्धा किलो मैदा घेतलाय,
तर इथं मी घेतलंय 70 ते 80 ग्रॅम साजूक तूप.
किंवा तुम्ही याऐवजी तेल वापरलं तरी पण चालणार आहे. 2 चमचे जिरे, 2 चमचे कलोंजी घेतली किंवा याऐवजी तुम्ही काळे तीळ वापरू शकता. 2 चमचे कसुरी मेथी घेतलेली आहे, 1 चमचा ओवा आणि चवीपुरतं मीठ. जर तुम्हाला ही तिखट करायची आहे तर आपली काळी मिरी असते ना, ती कुटून घालू शकता किंवा मिरची पावडर घातली तरीही चालते, पण त्याने त्याचा रंग असा थोडासा डार्क येतो. आता याचं वाटीचं प्रमाण बघू. वाटी किंवा कप कुठलंही घरातलं एक भांडं घ्या, त्याने इथं सांगितलेलं प्रमाण मोजून घ्या. 4 कप मैदा घेतलाय, त्यासाठी अर्धा कप पातळ केलेलं तूप घेतलंय किंवा तुम्ही तेल वापरू शकता. 2 चमचे जिरे, 2 चमचे कलोंजी, 2 चमचे कसुरी मेथी, 1 चमचा ओवा आणि चवीपुरतं मीठ. साहित्य समजलं? रेसिपीला सुरुवात करू. परात घेतली आहे, त्यामध्ये घ्यायचा आहे मैदा. मैदा जर तुम्ही जुना घरातला वापरताय तर चाळून घ्या. यामध्ये घालूयात ओवा, जिरे, काळे तीळ किंवा कलोंजी, चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि घालायची कसुरी मेथी. कसुरी मेथी थोडी हातावर चुरून घालायची.
किंवा थोडीशी गरम करा आणि मग चुरून घातली तरी चालेल, पण खूप पावडर करू नका, नाहीतर तिचा काळसरपणा शंकरपाळीला येतो. कसुरी मेथी घातली. आता इथं कढलं तापत ठेवलं आहे, त्यामध्ये घालायचं आहे साजूक तूप किंवा तेल. हे तूप आपल्याला कडकडीत तापवून घ्यायचं आहे. तर तूप चांगलं कडकडीत तापलं आहे, गॅस बंद करूयात आणि हे तुपाचं मोहन मैद्यावर घालायचं आहे. गरम असताना चमच्याने मिक्स करायचं. आता हे तूप थोडं कोमट झालं की हाताने मैद्याला चांगलं चोळून लावायचं. एकसारखं सगळीकडे तूप लावून घ्यायचं, म्हणजे शंकरपाळी छान खुसखुशीत होते आणि एकसारख्या रंगावर तळली जाते. तर तूप आपण सगळीकडे चोळून घेतलं. आता थोडं थोडं पाणी घालायचं, साधंच पाणी घेतलंय, गरम पाणी वगैरे घ्यायचं नाही. आणि याला घट्ट मळायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं, अगदी खूप एकावेळी घालू नका, कारण जर हे पातळ झालं ना तर शंकरपाळी अशी खूप कडक होण्याची शक्यता असते. तर हे बघा, आपण याला मळून घेतलेलं आहे, खूप असं घट्ट नाही किंवा खूप सैल पण ठेवलं नाही. आता याच्यावर झाकून याला एक 10-15 मिनिटांसाठी भिजत ठेवू. तर एक 10-15 मिनिट आपण पीठ भिजू ठेवलं होतं, हे चांगलं भिजलेलं आहे. याला थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि याचे गोळे करायचे. तर तुमचा पोळपाट जसा लहान मोठा आहे त्याप्रमाणे गोळे लहान मोठे करू शकता. मी आपली नेहमीची चपाती असते त्यापेक्षा थोडे मोठे गोळे करते. तर याचे 5 गोळे तयार झाले. यातला एक गोळा मी काढून घेतला आहे, उरलेले आपल्याला झाकून ठेवायचे आहेत म्हणजे ते सुकणार नाहीत. आणि आता शंकरपाळी लाटून घ्यायची. तर तुम्हाला लाटताना दिसतंय की हे खूप पातळ नाही आहे किंवा अगदीही घट्ट नाही आहे. आणि याला पीठ तूप असं काही लावायची गरज नाही लाटताना, कारण आपण बऱ्यापैकी तुपाचं मोहन यात दिलेलं आहे, त्यामुळे हे लाटताना चिकटत नाही. आता आपण चपाती असते की नाही त्यापेक्षा किंचित जाड पोळी लाटून घ्यायची. खूप पातळ लाटायची नाही, नाहीतर त्याच्यावर असे बबल्स पण येतात आणि ती इतकी पातळ होते की अशी जिभेवर ठेवताच विरघळते, खूप जास्त तेलसुद्धा ओढून घेते. तर हे बघा, याला लाटून घेतलेलं आहे आणि तुम्हाला याची जाडी बघायची आहे तर आपली चपातीपेक्षा किंचित जाड ठेवलं आहे. आता शंकरपाळी कट करूयात. तर तुम्हाला जशी शंकरपाळी हवी त्या आकारामध्ये कापू शकता. कापण्या म्हणजेच आपला डायमंड शेप असतो तशी करू शकता, लांबट करू शकता, कशीही जशी तुम्हाला आवडते तशी. इथं मी थोड्याशा अशा 2-2 इंच लांबीच्या शंकरपाळी कट करते. या आहेत ना अशा छान अशा हातात पकडून खाता येतात ना म्हणून. तर हे बघा, आपल्या शंकरपाळी छान तयार झालेल्या आहेत. तर एका वेळी खूप पण शंकरपाळी करून ठेवायची नाही, चालते करून ठेवली तरी, पण असं ना एका ताटात घेतलं की एकमेकांना चिकटून बसू शकतात, तळल्यावर सुटतात. पण मी काय करते, कधीही 2-2 उंड्याच्या लाटून घेते आणि मग तळायला सुरुवात करते. तर आता मी अजून एक उंडा लाटून घेते आणि मग आपण तळायला घेऊ. तर एवढ्या शंकरपाळी मी करून घेतल्यात, साधारण 2 उंड्याच्या केलेल्या आहेत. आता तळायच्यात. तर तळणीसाठी इथं मी तेल गरम करायला ठेवलं आहे आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. तळणीसाठी करडईचं तेल उत्तम सांगितलेलं आहे, ज्याच्यात फॅट्स कमी असतात. सरिताज किचनचे तेल आणि बाकीचे सगळे प्रॉडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री, पारंपरिक पद्धतीने काढलेले आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता तेल आपल्याला मध्यम गरम करून घ्यायचं आहे, तर एकदा चेक करूया.
तर पिठाची गोळी टाकली आहे, बबल्स येऊन पटकन वर येते पण करपत नाही, याचा अर्थ तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. जर तेल कमी गरम असेल तर शंकरपाळी तेलामध्ये विरघळते किंवा अशी खूप जास्त तेल ओढून घेते. आता गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि जेवढी मावेल तेवढी शंकरपाळी तेलामध्ये तळायला सोडायची. खूप गर्दी पण करायची नाही, नाहीतर मग तेल गार होतं आणि शंकरपाळी मऊ पडते. शंकरपाळी टाकल्यानंतर गॅस अगदी कमी करायचा नाही, नाहीतर मग तेल एकदमच गार होऊन जाईल. गॅस मध्यम करायचा आणि शंकरपाळी तळून घ्यायची. शंकरपाळी खूप मोठ्या आचेवर पण तळायची नाही, एकदम कमी आचेवर पण तळायची नाही, दोन्हीच्या मध्ये म्हणजे मध्यम आच ठेवायची आणि याला तळून घ्यायचं. तर हे बघा, शंकरपाळी तळून झाली आहे आणि कसला सुंदर रंग आलाय, तुम्हाला कळत असेल. छान असा बिस्किटासारखा रंग आलाय आणि सगळी शंकरपाळी एकसारख्या रंगावर तळून झालेली आहे. यापेक्षा डार्क करायची नाही बरं का, कारण यामध्ये आपण मोहन घातलंय की नाही, मग तेल असो किंवा तुपाचं, ते याच्यामध्ये असलं त्यासोबत हे गरम तेलाबरोबर प्रक्रिया होऊन याची तळणीची प्रक्रिया बाहेर आल्यावर सुद्धा चालू असते. बाहेर आल्यावर हिचा रंग अजून थोडासा डार्क होतो, त्यामुळं खूप जास्त डार्क रंगावर तळायची नाही. आणि हे बघा काय सुंदर शंकरपाळी तयार झालेली आहे. आता इकडे मी एका भांड्यावर ही अशी जाळी ठेवली आहे, त्यावर हिला काढून घेऊ. आणि तुम्हाला हिच्या टेक्स्चरकडे बघूनच कळत असेल की अजिबात तेलकट होत नाही. आता उरलेली शंकरपाळी अशीच तळूयात. फक्त काय करायचं, दुसरी बॅच तळत असताना आपल्याला गॅस एक 5-10 सेकंदासाठी मोठा करायचा, कारण तेल गार झालेलं असतं ना त्यामुळं. आणि मग दुसरी बॅच तळायला घ्यायची आणि अगदी पहिल्याप्रमाणेच सगळी तळतानाची जी काही प्रोसेस आहे, ज्या काही टिप्स आहेत त्या व्यवस्थित फॉलो करायची. उरलेली सगळी शंकरपाळी अशीच तळूया. तर हे बघा, आपली सगळी शंकरपाळी तळून झालेली आहे आणि किती एकसारख्या रंगावर तळली गेली आणि रंग कसला भारी आलाय. आपली बिस्किटं असतात ना, खारी बिस्किटं, तशी दिसतात. यातली एक शंकरपाळी मी तुम्हाला तोडून दाखवते. तर हे बघा कसली भारी शंकरपाळी तळून झाली. आतमध्ये सुद्धा अगदी छान अशी फ्लेकी झालेली आहे, कच्ची राहिलेली नाहीये, मस्त खुसखुशीत झाली आहे. इथं मी मुद्दामहून थोडीशी जाड लाटली, कारण पातळ लाटली ना की थोडीशी तेल ती ओढू शकते आणि खूप जास्त कुरकुरीत होते आणि खाताना थोडंसं तोंडात सोलल्यासारखं होतं. त्यामुळं मी इथं थोडंसं बिस्किटासारखं टेक्स्चर येतं, आपली खारी बिस्किटं असतात ना तसं टेक्स्चर येण्यासाठी थोडीशी जाड लाटलेली आहे, त्यामुळं ती तेलकट होत नाही आणि छान खुसखुशीत तयार होते. पण जर तुम्हाला पातळच अशी कुरकुरीत शंकरपाळी हवी आहे तर सेम असंच करायचं, फक्त चपातीपेक्षाही पातळ लाटायचं आणि मंद आचेवर तळायचं, म्हणजे ती छान कुरकुरीत होते, फक्त ती थोडी तेलकट होते.
तर अशा प्रकारे आपण इथं मैद्याची शंकरपाळी तयार केली. अर्धा किलो मैदा घेतला होता, तेवढ्या प्रमाणामध्ये बरोबर 600 ग्रॅम शंकरपाळी तयार झाली. म्हणजे मैद्यात आपण फार काही मिसळलं नाही, फार फार तर आपण तेल घातलेलं आहे, त्यामुळं त्याचं वजन थोडंसं वाढलं. तर अशा प्रकारे इथं आपण ही शंकरपाळी तयार केली. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. इथं सांगितलेल्या टिप्स जरूर वापरा, म्हणजे ती अजिबात तेलकट होणार नाही. ही केल्यानंतर 1 महिना आरामात टिकते, पण त्याच्या आधीच संपून जाते. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना दिवाळीच्या खूप मनापासून शुभेच्छा.